Tula Rashi, जेव्हा आकाशात दैवी प्रकाश उतरतो तेव्हा संपूर्ण सृष्टी नव्या सुरुवातीची साक्षी बनते. या दीपावलीला तुळ राशीच्या जीवनात तोच दैविक क्षण येत आहे, जेथे अंधार संपेल आणि आशेचा नवीन दीप उजळेल. देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी आता तुमच्या नशिबाला नव्या तेजाने उजळणार आहे. प्रत्येक प्रयत्नात यशाची सुगंधी झुळूक, प्रत्येक श्वासात श्रद्धेची गोड चैतन्यता आणि प्रत्येक स्वप्नात नव्या शक्यतांचा प्रकाश भरून राहील. एकावन्न वर्षानंतर या दीपावलीला देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी तुळ राशीच्या बंद नशिबाला खोलणार आहे. तुळ राशी, कधी कधी जीवनात असा काळ येतो जेव्हा सर्व काही आपल्या हातात असते, पण तरीही सगळे निसटून जाते. मेहनत तुमची, नियत तुमची, पण फळ जणू एखाद्या अदृश्य भिंतीच्या मागे अडकलंय असं वाटतं. जणू नशीब झोपलंय आणि तुम्ही ते दररोज जागे करण्याचा प्रयत्न करत आहात. पण लक्षात ठेवा, ब्रह्मांड कधीच कुणाच्या मेहनतीला वाया जाऊ देत नाही. ते फक्त वेळेचे चक्र फिरण्याची वाट पाहते आणि आता तीस वर्षानंतर ते चक्र तुमच्याकडे वळणार आहे. दीपावलीच्या अगदी आधी देवगुरु बृहस्पती तुळ राशीवर त्यांची अमृतदृष्टी टाकणार आहेत. हीच ती दृष्टी आहे जी ठरलेलं नशीब पुन्हा प्रवाहात आणते, विझलेला दीप पुन्हा प्रज्वलित करते. ज्यांच्या जीवनात वर्षानुवर्ष ठहराव होता, आता तोच ठहराव यशाच्या शिडीत रूपांतरित होणार आहे. तुळ राशी, आता तुमची कहाणी थांबणार नाही. आजवर जे लोक तुम्हाला कमी समजत होते तेच आता तुमचे कौतुक करताना दिसतील. तुमची मेहनत, तुमची विचारशक्ती आणि तुमचं नशीब हे तिन्ही आता एका बिंदूवर एकत्र येऊन तुमच्या जीवनाचे नवे पर्व लिहिणार आहेत. देवगुरूंची ही दृष्टी तुमच्या कुंडलीतील कर्मभाव आणि लाभभाव प्रकाशित करणार आहे. म्हणजे आता नशीब नव्हे, कर्मच राज्य करणार आहे. तुमच्या बुद्धीत चपळता, वाणीमध्ये आकर्षण आणि निर्णयांमध्ये दिव्यता येणार आहे. जे दरवाजे आजवर बंद होते ते आता आपोआप उघडतील. जे मार्ग अंधारात हरवले होते तिथे आता दीपक प्रज्वलित होईल. तुळ राशीवाल्यांनो, ही दीपावली तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. आता ब्रह्मांड तुमची फाईल पुन्हा उघडत आहे. हा काळ आहे तुमच्या कर्मांना सोन्यात बदलताना पाहण्याचा. कारण जेव्हा देवगुरु बृहस्पती एखाद्या राशीवर अमृत अमृतदृष्टी टाकतात तेव्हा फक्त नशीब नव्हे तर संपूर्ण जीवन नव्या जन्मास येते. म्हणून शेवटपर्यंत जोडलेले राहा, कारण यापुढे तुम्हाला तुळ राशीच्या त्या दहा दिव्य भविष्यवाण्या समजणार आहेत, ज्या या दीपावलीपूर्वी तुमच्या जीवनात चमत्कार घडवणार आहेत. तुळ राशी, जेव्हा श्रद्धा खरी असते तेव्हा ग्रहही झुकतात आणि यामुळे ब्रह्मांड तुमच्यासाठी झुकायला तयार आहे. पहिली मोठी भविष्यवाणी म्हणजे तुळ राशी, आता काळ तुमच्या बाजूने वळणार आहे.
जो काळ आजवर तुमच्या संयमाची परीक्षा घेत होता तोच काळ आता तुमच्या विजयाचा साक्षीदार होणार आहे. जी मेहनत वारंवार अपूर्ण राहायची, जी वाट जवळ येऊनही दूर जायची, तीच वाट आता तुमच्या यशाकडे खुलणार आहे. अठरा ऑक्टोबर नंतर देवगुरु बृहस्पती तुळ राशीच्या कर्मभाव आणि लाभभावाला त्यांच्या अमृतदृष्टीने प्रकाशित करणार आहेत. आणि जेव्हा बृहस्पतींची दृष्टी एखाद्या राशीच्या कर्मभावावर पडते तेव्हा ठरलेलं नशीबही पुन्हा जिवंत होतं. आतापर्यंत जे प्रयत्न निष्फळ जात होते तेच आता तुमच्या ओळखीचे कारण बनतील. जे लोक तुम्हाला दुर्लक्षित करायचे तेच आता तुमच्या यशाची उदाहरणे देताना दिसतील. कारण तुळ राशीच्या जातकांसाठी आता नशीब आणि कर्म यांचा संयोग यांचा संगम सुरू झालाय. बृहस्पती जे ज्ञान, न्याय आणि शुभकर्मांचे अधिष्ठाता आहेत, आता तुमच्या कुंडलीत ती गती देणार आहेत, जी केवळ जीवनाची दिशा नव्हे तर तुमच्या नशिबाची पटकथाच बदलून टाकेल. तुमच्या वाणीमध्ये आता दिव्यता झळकेल, शब्दात प्रभाव असेल आणि निर्णयांमध्ये आत्मविश्वास येईल. आता तुम्ही फक्त प्रयत्न करणार नाही तर प्रभाव टाकणार आहात. अठरा ऑक्टोबर नंतर तुम्ही घेतलेले प्रत्येक पाऊल फक्त तुमच्यासाठीच नव्हे तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सन्मान आणि गौरव घेऊन येईल. जिथे आधी निराशा होती तिथे आता संधी उभ्या राहतील. जिथे आधी अंधार होता तिथे दीपक पेटतील आणि तो दीपक तुमच्या स्वतःच्या कर्मांचा प्रकाश असेल. तुळ राशीचे जातक स्वभावातच संतुलित, आकर्षक आणि बुद्धिमान असतात. पण आता बृहस्पतींची ही अमृत दृष्टी तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये एक अद्भुत करिश्मा भरून टाकणार आहे. आता तुमच्या विचारांमध्ये उंची येणार आहे, कर्मात शक्ती येईल आणि व्यक्तिमत्वात अशी चुंबकीय आभा निर्माण होईल की लोक तुमच्याकडे आपसुकच आकर्षित होतील. ही दीपावली तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. आता तुमची मेहनत फक्त प्रशंसा नव्हे तर परिणाम देणार आहे आणि तुमचं नशीब जे आजवर प्रतीक्षित होतं ते आता चालणार नाही तर धावणार आहे. अठरा ऑक्टोबरपासून सुरू होईल तुळ राशीच्या जीवनाचा नवा अध्याय, जिथे भाग्य, यश आणि सन्मान तिघे मिळून तुमची नवी कहाणी लिहिणार आहेत. दुसरी मोठी भविष्यवाणी. तुळ राशी, आता येतोय तो क्षण जो तुमच्या नशिबाची दिशा पूर्णपणे बदलून टाकणार आहे. आता येते ती सर्वात प्रभावशाली भविष्यवाणी जी तुळ राशीच्या जातकांच्या जीवनात चमत्कारिक वळण आणणार आहे. देवगुरु बृहस्पती ज्यांची दृष्टी अमृतासमान मानली जाते, जेव्हा एखाद्या जीवनावर पडते तेव्हा तिथे फक्त बदल होत नाही तर पुनर्जन्म होतो. देवगुरूंच्या तीन अनमोल दृष्ट्या असतात, एक पंचम भावावर, दुसरी सप्तम भावावर आणि तिसरी नवम भावावर. आणि या दीपावलीत तुळ राशीवाल्यांच्या जीवनात या तिन्ही दृष्ट्या एकत्र उतरणार आहेत.
पहिली दृष्टी म्हणजे पंचम भावावर असेल. ही दृष्टी तुमची बुद्धी, प्रतिभा आणि सर्जनशीलता जागृत करते आणि आजवर तुमच्या मेहनतीला ओळख मिळाली नव्हती. तुम्ही योग्य होता पण प्रशंसा दुसऱ्याला मिळत होती. आता हा समीकरण बदलणार आहे. बृहस्पतींची ही दृष्टी तुम्हाला असा मंच देणार आहे जिथे तुमचा आवाज ऐकला जाईल आणि तुमच्या मेहनतीला पूर्ण श्रेय मिळेल. जे प्रमोशन किंवा पदोन्नती आतापर्यंत थांबली होती ती आता थेट तुमच्या नावावर होणार आहे. ऑफिसमध्ये जे लोक तुमच्या वाटेत अडथळे आणायचे तेच आता तुमचे सहकारी आणि प्रशंसक बनतील. जिथे आधी टीका ऐकू यायची तिथे आता कौतुकाची गुंज घुमेल. दुसरी दृष्टी ही सप्तम भावावर असेल. तुळ राशी ही दृष्टी नातेसंबंध आणि भागीदारीची आहे. जर तुम्ही एखाद्या नात्यात, भागीदारीत किंवा वैवाहिक जीवनात तणावातून जात असाल तर आता देवगुरूंची कृपा त्या तणावाला प्रेम आणि समजुतीत रूपांतरित करेल. जे लोक तुमच्या जीवनातून दूर गेले होते त्यांच्यातील कोणी आता परत येऊन तुम्हाला नवे समाधान देणार आहे. व्यावसायिक भागीदारीतही ही दृष्टी लाभ आणि स्थैर्याचे संकेत देत आहे. तिसरी दृष्टी ही नवम भावावर असेल. ही दृष्टी भाग्य आणि श्रद्धेचे द्वार उघडेल. जर तुम्ही दीर्घकाळापासून एखाद्या खटल्यात, कायदेशीर वादात किंवा कौटुंबिक तणावात अडकले असाल तर आता निश्चित राहा, देवगुरु स्वतः तुमच्या नशिबाची फाईल आपल्या हातात घेणार आहेत. प्रत्येक अंधाऱ्या परिस्थितीतून आता उजेड बाहेर येणार आहे. जिथे आतापर्यंत रस्ते बंद होते तिथे आता संधींचे दरवाजे उघडतील. ही दीपावली तुळ राशीवाल्यांसाठी बृहस्पतींच्या या तिन्ही दृष्ट्या एकत्र येऊन यश, सन्मान आणि संतुलनाची तिहेरी रोशनी घेऊन येणार आहेत. हे फक्त ग्रहांचे खेळ नाहीत तर तुमच्या कर्मांचा पुरस्कार आहे. जे लोक आजवर संघर्षात होते त्यांच्यासाठी हा काळ संघर्षातून यशाच्या सर्वात प्रेरणादायी प्रवासात रूपांतरित होणार आहेत. म्हणून तयार राहा, कारण आता तुमचं नशीबच नव्हे तर तुमचा आत्मविश्वास बोलणार आहे. आणि यावेळी जेव्हा देवगुरु हसतील तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी झुकणार आहे. तिसरी मोठी भविष्यवाणी, तुळ राशी आता नशिबाची सर्वात खोल परत उघडणार आहे. आता येतोय तो सर्वात गूढ आणि प्रभावशाली क्षण. देवगुरु बृहस्पतीच्या दुसऱ्या म्हणजे सप्तम दृष्टीकडे वळूया. यावेळी ही दृष्टी तुळ राशीच्या कर्मभाव आणि लाभभावावर पडत आहे. विचार करा, हा भाव काय दर्शवतो? याच ठिकाणी तुमच्या मेहनतीचं फळ, संघर्षाचा परिणाम आणि नशिबाचा खरा खेळ दडलेला असतो. याच भावावरून ठरते की कोणाची मेहनत यशाच्या शिखरावर पोहोचेल आणि कोणाची कथा अपूर्ण राहील. पण तुळ राशी आता काळ बदलला आहे, कारण तेव्हा देवगुरूंची अमृतदृष्टी या भावाला स्पर्श करते तेव्हा संघर्ष मिळतात, मार्ग खुलतात आणि नशीब हसते. अठरा ऑक्टोबर नंतर बृहस्पतींची ही दृष्टी तुमच्या जीवनातील मानसिक ताण, अडथळे आणि अदृश्य अडथळ्यांना दूर करून बाहेर फेकून देईल. आता ते दिवस राहिले नाहीत जेव्हा तुम्ही सर्व काही करत असूनही अपूर्ण राहायचे.
आता तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला दिशा मिळेल, प्रत्येक मेहनतीला वाट मिळेल आणि प्रत्येक स्वप्न वास्तव्यात उतरेल. जे तुळ राशीचे जातक उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा किंवा संशोधनाशी जोडलेले आहेत त्यांच्यासाठी ही दृष्टी यशाचे नवे दरवाजे उघडणार आहे. आणि त्यांची आवड ध्यान, ज्योतिषशास्त्र किंवा अध्यात्म यामध्ये आहे, त्यांच्या आत आता जागेल अंतर्ज्ञानाचा प्रकाश, जो सामान्य लोकांना मिळत नाही. तुमचा चेहरा आता आधीपेक्षा अधिक तेजस्वी आणि शांत दिसेल. गुरुची कृपा तुमच्या अंतर्गत नकारात्मकता दूर करून तुम्हाला आत्मविश्वास आणि दिव्यतेने भरून टाकेल. जसं दीपावली जसं दीपावलीपूर्वी आपण घराची साफसफाई करतो आणि प्रत्येक कोपरा उजळून निघतो, तसंच ही दृष्टी आता तुमच्या जीवनातील प्रत्येक अंधाराला दूर करणार आहे. जो मनावर बोजा होता तो आता हलका होईल. ज्या परिस्थिती गुंतलेल्या होत्या त्या आता उघडू लागतील. आता पाहूयात, जेव्हा ही सप्तम दृष्टी कर्मभावाला स्पर्श करते तेव्हा तिचा प्रभाव जादुई होतो. जर या काळात तुम्ही नवीन नोकरी, बढती किंवा करिअर बदलाचा विचार करत असाल तर देवगुरूंचे आशीर्वाद आता तुमच्या बाजूने आहेत. नवी संधी, नवी ओळख आणि नवा आत्मविश्वास हे सर्व एकत्र येणार आहे. जे तुळ राशीचे जातक व्यवसायात किंवा स्वतंत्र कार्यात आहेत त्यांच्यासाठीही ही दृष्टी संकेत देत आहे. नवी भागीदारी, अडकलेले पैसे परत येणे आणि लाभाचे अनपेक्षित स्रोत. आता बंद दरवाजे एक एक करून उघडतील. जणू ब्रह्मांडाने स्वतःच तुमच्यासाठी मार्ग तयार केला आहे. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे देवगुरु आता तुमच्या वैवाहिक जीवनात आणि नातेसंबंधांमध्येही मधुरता आणणार आहेत. तुळ राशी, जिथे आधी मतभेद होते तिथे आता समजूतदारपणा येईल. जिथे शांतता होती तिथे पुन्हा संवाद सुरू होईल. तुम्ही तुमच्या जीवनसाथीसोबत ते आपलेपणाने पुन्हा अनुभवणार आहात, जे कदाचित वर्षानुवर्षे हरवले होते. तुळ राशी, ही दृष्टी फक्त ग्रहांची चाल नाही, ही तुमच्या जीवनातील संतुलनाची पुनर्स्थापना आहे. आता तुम्हाला तीच शांती, तोच सन्मान आणि तीच स्थिरता मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही खूप काळ प्रार्थना करत होतात. आता ब्रह्मांडाने निर्णय घेतला आहे, तुमचा काळ सुरू झाला आहे. देवगुरु बृहस्पती स्वतः तुमच्या नावेचा पतवार हातात घेतला आहे. आता वाट दूर नाही.